नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण पाहतोय की आता पार्थला कळालेलं असतं की काव्याला आपल्यापासून डिवोर्स हवा आहे. त्यामुळे तो आता तिला म्हणतो की मी तुमच्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम संपवण्याचा प्रयत्न करत होतो, पण खरं तर हे आहे की मीच तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, पण तुमच्या आनंदासाठी मी तोही सॉल्व्ह करेल. त्यावेळेस काव्या ही पार्थची माफी मागते. त्यावर पार्थ म्हणतो की पण माझ्या फिलिंग्स आता परत येणार नाही, तुम्हाला माझ्यापासून मोकळा हवा आहे ना, हाही आनंद मी तुम्हाला देणार, असं म्हणत आता रागातच पार्थ तिथून निघून जातो. काव्यासोबत नवीन संसार मांडायचा असं स्वप्न पार्थने रंगवलेलं असतं. अगोदर नंदिनी आपल्याला मिळाली नाही आणि आता काव्याही आपल्यापासून लांब चालली, याच्याच टेन्शनमध्ये आता पार्थ असतो आणि तो दारू पितो आणि दारू पिऊन तो ड्रायव्हिंग करू लागतो आणि अख्खे होत्याचं नव्हतं होतं. म्हणजे पार्थचा आता खूप मोठा ऍक्सिडेंट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि घरी कळताच पुन्हा एकदा गुरुजींनी भविष्यवाणी खरी ठरलेली असते. मालिनीला वाटू लागतं असं काय झालं असेल. त्यानंतर आपल्या मुलांवर एकामागोमाग एक संकट येऊ लागले आहेत. मालिनी आता याचा खोल तपास लावण्याचा प्रयत्न करू लागते. दुसरीकडे पार्थचं असं झालेलं काव्याला कळतं. ती देशमुखांच्या घरी येते. मालिनीला आता घट्ट मिठी मारत काव्या रडतच म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, मला पार्थच्या भावना दुखवायला नको होत्या. त्यानंतर मालिनीच्या प्रश्नाचे उत्तर तिला मिळतं. प्रेक्षकांनो, आता या सगळ्यांमध्ये तुम्हाला बिचारा पार्थबद्दल काय वाटतं हो? त्याची काही चूक नसताना त्याला सगळं काही सहन करावं लागतंय. तुम्हाला काय वाटतंय पार्थबद्दल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.